बुलढाणा जिल्ह्यात पाण्याचा प्रश्न गंभीर होत चालला आहे. पाणी पातळी खोल गेल्याने अनेक भागात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. बुलडाणा शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या येळगाव धरणात सुद्धा आज घडीला फक्त सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक असल्याची चिंताजनक माहिती आहे. हा पाणीसाठा जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात पुरेल इतका असल्याने बुलढाणेकरांना पाणी टंचाईला सामना करावा लागणार आहे. तर बुलढाणा शहरातील नागरिकांना पाणी जपून वापरावे असे आवाहन बुलढाणा नगर परिषदेचे मुख्याधिकारी गणेश पांडे यांनी केले आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
बुलढाणा शहराला पाणी पुरवठा धरणावर सध्या किती पाणी साठा आहे आणि हे पाणी किती दिवस पुरणार आहे?
बुलढाणा शहराला आपणास माहितीच आहे की येळगाव धरणावरून पूर्ण आपला हा सोर्स आहे येळगाववरून आणि तिथे तिथूनच आपल्याला पाणी पुरवठा होत असतो. सध्या जलसाठा डेड स्टॉक सोडून सतरा टक्के जलसाठा फक्त आपल्या येळगाव धरणामध्ये शिल्लक आहे आणि जूनच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आपल्याला कोणती सध्या तरी चिंता नाही, परंतु जर दुर्दैवाने पाऊस लांबला तर पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वितरणाचे जे दिवस आहेत तेही थोडे वाढू शकतात. त्यामुळे नागरिकांना या निमित्ताने मी आवाहन करतो की पाण्याचा वापर आपण काटकसरीने आणि जपून करावा.